तर बघा मित्रांनो, आपल्याला ना हा इरण्या डोंगर आहे ना, ह्या इरण्या डोंगराच्या पाठीमागे जायचे आपल्याला इथं. बघा हा डोंगर आहे आणि आपण कुठून आलो तर बघा तो डोंगर आहे ना, त्या डोंगराच्या पाठीमागं आपलं घर आहे, गाव, आणि आपण ह्या डोंगराच्या त्या साईडला जाणार आहेत आता आपली. नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण रानामध्ये आलेलो आहे. आता पाऊस उघडलेलाच आहे आणि पाऊस गेल्यानंतर मित्रांनो रानातले जनावरं, पक्षी, हे जे रानातले प्राणी असतात त्यांना पाणी पिण्यासाठी आपण जागा करत असतोय. तर चला मित्रांनो, आज आपण पुन्हा या इरण्या डोंगराखाली या ठिकाणी बघा तुम्ही पाहू शकताय, मी आता या इरण्या डोंगराखाली उभं आहे. माझ्या पाठीमागे हे बघा हा जो इरण्या डोंगर आहे, ह्या इरण्या डोंगराच्या खालच्या बाजूला ह्या ज्या रान आहे या रानामध्ये आपण आज प्राण्यांना आणि पक्ष्यांना पाण्यासाठी जागा करणार आहेत. मित्रांनो, वरून डोंगरावरून ज्या पाणी पाझरत आहे, ज्या कड्याचा पाणी पाझरत आहे, ते पाणी असं सरळ खाली निघून जात आहे, त्या पाणी साठत नाही. त्याच्यामुळं प्राण्यांना आणि पक्ष्यांना ते पाणी प्यायला जमत नाही. त्याच्यामुळं आपण त्या रानामध्ये जाणार इथं आणि त्या ठिकाणी आपण त्यांना पी पाणी पिता येईल कसा अशी याची आपण आज सोय करणार आहेत. तर चला मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जाऊन पाण्याची सोय करणार आहे. तर चला, माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आधी आपल्याला काय करायला लागणार आहे, त्या ठिकाणी जायला रस्ता नाही किंवा कोणतीही पाऊल वाट नाही, अडचणी जास्त, त्यामुळं आपण आधी वाट करणार आहे जायला, आपल्याली आधी वाट करून घेणार आहेत आणि मग आपण आपलं साहित्य घेऊन तिथं जाणार आहेत. तर चला आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे आपलं साहित्य, हे आपल्याला काय डोक्यावरून असं बिन वाटणं जाताना घेत घेऊन जाता येणार नाही. तर आपली हे बघा आता आहे ना ही काठी आणली आपण, त्या काठीनं अशा हे बघा असा रस्ता करीत असा रस्ता करीत जायला लागणार आहे. हे बघा ह्या गबाळ असा रस्ता करीत जायला लागणार आहे, तेव्हा मग आपल्याला ते साहित्य घेऊन जाता येईल. आधी आपण या काठीनेच असा रस्ता करीत घेऊन जाणार इथं. मित्रांनो, रस्ता नसल्यामुळे ना, इथं वाट नसल्यामुळे आपल्याला जरा अवघड आहे जायला. तर आधी आपण बघा अशा याने ना वाट करून घेऊ. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं ना आपण वाट करीत चालू आहे. हे बघा आता आजपर्यंत आपण एवढी वाट केली ह्या काठीनं दुपटून दुपटून, आणि इथून पुढं आपल्याला वाट करायची राहिले. तर हे ना हे असा गबाळ आहे ना अख्खा दुपटून आपण आपल्याला जायला वाट करतोय. चला अजून आहे ना तिथपर्यंत आपण करून घेऊ.
तर चला बघा, आपण मित्रांनो अर्ध्या याच्यामध्ये आलोय रानामध्ये. या अर्ध्या कडेच्या याच्या रानामध्ये आपण रस्ता करीत आलोय. आता इथून पुढं राहिलेले तर इथून पुढे जरा आपल्याला पाऊल वाट चांगली दिसते जराशी जायला पुढं. हे बघा, ह्या मेरने ना आपण पुढे जाऊच जाऊ शकतोय म्हणजे अशा बऱ्यापैकी. इथं वाट इथून पुढे ना चांगली वाट आहे आपली जायला. हे काय इथून पुढं पाऊल वाट दिसते, फक्त त्या ठिकाणी जरासा बघा तिथून तिकडे यायला आपली जरा अडचण होती, जास्त गवत होतं ना त्याच्यामुळे आपल्या येत येत नव्हता. आणि काही ठिकाणी आहे तर आपण त्या धुपटून काढू शकतोय. म्हणजे हे बघा, ह्या डोंगराखाली आपण हे डोंगराच्या ना इकडल्या साईडला आपण आता इथे एक मस्तपैकी बसायला पावसाची गड आहे. हो का, हे पूर्ण कपड्याखालीच आपण. आणि आता इथून पुढे ना आपण जाणार इथं जो मेन पॉईंट आहे आपला तिथं आता आपण जाणार आहेत. मित्रांनो या ठिकाणी ना पूर्ण म्हणजे पूर्ण उन्हाळा ना पावसाळा पाणी असतंय, पण त्या फक्त ना साठत नाही, नाही का, असं झिरपा असतोय आणि त्या पाणी खाली निघून जात आहे. तर आज आपण आहे ना ते पाणी साठून कसं राहील, पक्ष्यांना प्राण्यांना कसा प्याता येईल याचा आपण प्रयत्न करणार आज. बघा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण पॉईंटवरती पोचलोय, या लोकेशनवरती पोचलोय आपण. आणि इथं मी तुम्हाला दाखवतो हा पाण्याचा झिरपा कसा आहे. हे बघा इथं एक पाण्याचा झिरपा आहे. तर ह्या पाणी ना तुम्ही बघा, ह्या पाणी इथं साचत नाही, तर ह्या पाणी जागेवर कसा साठेल ना ह्या आज आपण इथं प्रयत्न करणार. मित्रांनो मी इथं पहिलं येऊन गेलो होतो, तर हा पॉईंट आपल्याला पहिला माहीत होता, तर त्याच्यामुळं आज आपण याचा पूर्ण पक्ष्यांना कसा प्याता येईल आज आपण पाहू. आणि तुम्ही बघा, बघा ह्या कपड्यामध्ये पाणी आतमध्ये, हा पूर्ण बाहेरून दगड आणि आतमधून हा गाराचा दगड आहे. बघा हा गाराचा दगड आहे आणि ह्या गाराच्या दगडामध्ये इथं आतमध्ये पाणी आहे. हे आटून जात आहे, म्हणजे हे पाणी काय राहत नाही, ते आटत आहे, पण हे पण आटून जात आहे. बघा आता आपण एवढ्या ठिकाणी हे पाणी जे पाहिलं आहे, पण ज्या पाणी आपल्याला अडवायचे ना, ज्या पाणी आपल्याला साठवायचे त्या पाण्याचा पॉईंट घ्यायचा आहे. बघा आता हे हे पाणी जे आहे हे बघा, हा सार सारखा सतत हा पाझरे, हा पाझरा आपण जागेवर आहे ना कसं साठवून ठेवू ना याचा आज आपण प्रयत्न करणार आहेत. आता आपल्याला इथं काय करायचे तर आपला साहित्य, त्या साहित्य आता आपण आणायला जाणार इथं तिकडं. तेव्हा तिकडं आपलं साहित्य ठेवलं आहे, फक्त आपण ह्या रस्ता करीत आलो आहे, पुढं वाट करीत आलो आहे आपण. आपल्याला यायला वाट नव्हती ना, ती वाट करीत आलो आहे आता आपण. तर आपलं साहित्य आपण घेऊन इथे येऊन आपल्याला पाणी कसं साठवता येईल पाहू मित्रांनो आपण. तर हे बघा आपण आहे ना इथं हे पाणी बघा, थोडंसं पाणी इथे बघा, इथं एवढंच आहे, त्या पूर्ण निघून जातं या जमिनीमध्ये. तर आपण आहे ना इथं समजा पाणी जोपर्यंत आटत नाही बघ इथून टिवा पडतोय खाली पाण्याचा, हे काय थेंब थेंब पडतं, तर तिथं पण पाणी आपल्याला कसं साठवता येईल ना त्याचा आपण प्रयत्न करणार इथं. तर चला आता आपण आधी आपला जे पाणी साठवण्यासाठी आपले साहित्य आणले आपण ते साहित्य आपण घेऊन येऊ आता. हे बघा हे आहे आपली वाट. आता आपण साहित्य घेऊन लगेच ते जाऊ मित्रांनो आपण. हे बघा मित्रांनो आता आपण ना आपलं साहित्य घेऊन चाललोय. बघा आता हे नाही ह्या वाटणं आपण जे आपण वाट केले ते आता वाट जरा आपल्याला सोप्या झाला जायला. आता आपण ते डोंगराच्या पाठीमागे जायचे. तर कसं आहे आपल्याला ना एकदम अशी जायला लागणार आहे, कारण ह्या गवतावरून आपली चप्पल पण सटकते. आपण जर सटकलो ना तर डायरेक्ट खाली जाऊ शकतो, त्याच्यामुळे आपल्याला एकदम अशी अशी जायला लागणार आहे. हे गवत निळं असते ना आणि त्याच्यामध्ये आपली चप्पल पण ह्या गवतामुळे अशी हे होते नाही का, निळं होते, त्याच्यामुळे ना पडू शकतो आपण. तर एकदम आपण अशी अशी जायला लागणार आहे आता आपली. तर बघा तुम्ही पाहू शकता ना आपली त्या टोकाला जायची, ह्या ह्या कडेच्या खाली जो रान आहे ना त्या टोकाला जायची आपल्याली. आता आपलं साहित्य घेऊन आपण चालू आहे मित्रांनो. तर इथे ना एकदम अशी अशी पाऊल टाकायला लागत आहे. बघा तुम्ही पाहू शकता खालच्या साईडले ना हे पूर्ण कडे हा खालच्या साईडला.
इथंच मग अशी आपण सटकलो होतो, एवढे इथं असती यायला लागणार आहे. हो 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 हो, सटकते सटकते सटकते. पुणे ना एकदम असे असे चालू आहे, कारण आपण जर पडलो तर ह्या बघा, ह्या आपल्या टोपड्यामध्ये हे जे वाळू आपला सिमेंट आहे ना, हे पूर्ण खाली सांडू शकतोय. त्याच्यामुळे आपल्याला एकदम आस्ती पाऊल टाकून आपण जायला रे. हे काय अर्ध्या याच्यापर्यंत आलोय आपण आता, थोडंसं त्या झाडापाशी जायचे आपले. आलोय आपण चांगल्या वाटेला आता. जे जे गवत होतं ना ते संपला, आता चांगली पाऊल वाट भेटली आपली. आलोय बघा आता आपल्या पॉईंटवर आपण पोचलोय मित्रांनो, आपल्या पॉईंटवर पोचलोय आपण. हे बघा इथंच आपण, तर आपण आधी आहेत ना इथंच बघणार मित्रांनो. हे बघा हे जे टिपटिप पाणी गळत आहे इथंच आपल्याला पाण्याचा साठा करायचे. तर आपण आधी इथला करून घेऊ, कारण आपला माल कमी आहे ना. माल जर आपला संपला तर मग आपल्याला जमणार नाही, मग एकच ठिकाणी कोणता तरी आपण करून घेऊ. आधी इथलाच पाणी साठा. हे बघा आता सध्या एवढं पाणी, तर आपण आता इथं प्लास्टर करणार. इथं माल आणले आपण आणि तिकडे त्या साईडला बघू आपण, जर माल पुरला तर आपण तिकडे करू, नाही तर आधी इथंच करून घेऊ आपण. हे बघा मित्रांनो अशा दगडी लावल्यात आपण. आणि आता आपल्याला ना याच्यातून असा सिमेंट काढून वाळू काढून आपल्याला आता लिपून घ्यायची चांग एकदम. हे बघा एवढा असा बनवलाय आपण. तर आता हे आपण ना हे बघा ही वाळू आणली आणि याच्यामध्ये आपण सिमेंट आणलेले. तर आता आपण याच्यामध्ये पूर्ण माल करून घेऊ आता.
पहिल्यांदा ना आपण हे आपली वाळू आहे ना धुवून घेतोय. हे बघा, हे पूर्ण धुवून घ्यायची, कारण याच्यामध्ये माती असते ना जास्त, मग त्या मातीमुळे सिमेंट पकडीत नाही, त्याच्यामुळं आपण आधी धुवून घेतली ही चांगली आणि अशी येळून घ्यायची आपण ना. हे बघा आता माल माल करून घेऊ आधी आपल्या याचा. हे माल झाला ना आता आपला, आपण लगेच कालून घेऊ चांगल्या याच्यामध्ये. तर हे बघा रे ना आपला आपण लिपून टाकू आता, कारण बऱ्यापैकी सुकलंय आता तिथं, पूर्ण पॅक करून टाकू. पाहू आता आपल्या याच्यामध्ये पाणी किती साचत आहे बघू बरं. आपल्याला ना आता हे आपला हा पूर्ण माल जोपर्यंत सुकत नाही ना, हे बघा पॅक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाणी जर काढून टाकायला लागणार आहे, कारण नाही ना ते ओल जर राहिली तर मग आपला मा हे पूर्ण पॅक होणार नाही. हे पा तर आपण आहे ना याच्यावरती ना आपल्या प्युअर माल मारू आता. प्युअर माल म्हणजे हा सिमेंट आहे ना वरून हे का मारू म्हणजे मग पूर्ण पॅक होऊन जाईल त्या.
आणि हे बघा, आणि पाणी काढायची आहे आपली याच्यातल्या ह्या ज्या पाजरात आहे ना त्या आपल्या ह्या फडक्याना बरोबर शोषून घेता येईल. जोपर्यंत आपला ह्या सिमेंटचं काम आहे ना ह्या पॅक होत नाही तोपर्यंत आपण पाणी साचूनच घ्यायचं नाही. पॉईंट आपण हे करून घेऊ आता. हे बघा, पाहू शकता तुम्ही इकडे आपल्याला अजून एक पॉईंट आहे पाणी हे करायला साठवायला. हे बघा इथं हा जो पाझर आहे, हा बघा, हा कायमचा पाझर राहतोय ना, पाझर पूर्ण कायमचा राहतोय. उन्हाळाभर असतोय पण कसा हे असंच असतोय, म्हणजे फक्त येत आहे आणि सरळ खाली निघून जाते ना, काय जमिनीमध्ये मुरत आहे. तर इथं आपण पूर्ण आता त्याला साठण्याला जागा करून घेऊ आता. एवढं आपण डोरा बनवला. आता आपण आहे ना याच्यामध्ये किती पाणी साचत आहे बघू. अशा प्रकारे आपण जागा केली. आता ह्या पाजरात आहे इथं पाणी ना बघा, ह्या डोंगराच्या याला कुठेच नाही, फक्त इथंच एवढाच हा खडकाचा पाणी येत आहे खाली. आता याच्यामध्ये बघू आपण थोड्या वेळानं आता किती पाणी साचत आहे. मित्रांनो बघा, आता आपण आपल्या ह्या पाणी साठाचा पूर्ण आपण वाळू ना आणि सिमेंटनं प्लास्टर करून घेतलेले. तर पाहू मित्रांनो, आता काय आपण पाणी काढणार नाही, आता ते पूर्ण पॅक झालेलं आहे आपला माल. तर पाहू आता आपला अजून आपण पाणी पूर्ण हा ह्या डवरा भरल्याशिवाय आपण इथून जाणार नाही. तर पाहू बरं किती पाणी साचत आहे. आता इथं आपण हे ट्यूबवेल आलेत पाण्याचे, बघा तुम्ही पाहू शकता इथे ना हा पूर्ण पाजरे हा इथून बघा आपल्या डोक्यावरून पाणी गळत आहे. इथून खाली हा टिवा लागलेला आहे इथं खाली बघा याच्यावरती टिवा लागलाय. इथून पाणी ना आता आपल्या याच्यामध्ये साचणार आहे. आणि तिकडल्या साईडला पण आहे ना आपण डवरा केलाय, त्याच्यात पण पाणी साचणार आहे. तर पाहू आता आपण ह्या पूर्ण डवरा भरल्याशिवाय इथून जाणार नाहीत. आता आपण तिकडला हे बघा इकडल्या साईडला डवरा आहे ना, तिकडल्याला जास्त पाझर आहे तिकडल्यापेक्षा. हे बघा याला जास्त पाझर आहे. आता ह्या खडकातून पाणी येत आहे. आता आपण बऱ्याच वेळा पाहिलंय. हे बघा ह्या हा जो खडक आहे ह्या खडकातून हा पूर्ण पाझर आहे ना पूर्ण ह्या याच्यामध्ये आपल्या डवऱ्यात हे पाणी साचणार आहे. आता आपण पूर्ण इकडून तिकडून हे वळून घेतलेलं आहे, हा प्लास्टर केलेला आहे आपण. आता याच्यामध्ये एवढं पाणी साचलेलं आहे. आता आपला माल पण हो का पॅक झालाय, बराच वेळ झालेले. तर आता पाहू आपलं हे दोन डवरं भरल्याशिवाय आपण आता इथून जाणार नाही. पाहू मित्रांनो, आपल्या पक्ष्यांसाठी आणि प्राण्यांसाठी आपण ह्या पाणी साठवायला लागलोय. बरं किती पाणी साठत आहे पाहू आपण. पण आहे ना तीन ते चार तास झाला आता इथं थांबलेलो आहे. हा चार तास तरी झाला असेल आपण इथं थांबलोय. तर आतापर्यंत एवढं पाणी साचलेलं आहे बघा मित्रांनो. आपल्या डवऱ्यामध्ये आतापर्यंत एवढं पाणी साचलं आहे. एकूण जेवढं पाणी टिपटिप गळत आहे त्यामुळे आपल्या ह्या डवऱ्यामध्ये पाणी साचत आहे. तर हे बघा मित्रांनो, आता आपला ह्या याचं ह्या डवरा तर पूर्णपणे सक्सेस झालाय. आता आपण त्या साईडला जाऊन पाहणार आहेत बरं त्याच्यामध्ये किती पाणी साचलंय आणि आपली एक करायची त्यामध्ये पाणी साचला पाहिजे. फक्त ह्या डवऱ्यातून पूर्ण भरल्याशिवाय साईडला पूर्ण भरला का मग साईडला जाईल, तोपर्यंत साईडला गेला नाही पाहिजे. त्याच्यामुळे आपण जनावर पक्ष्यांना आणि जनावरांना ना पाणी पिण्यासाठी आपण इथं आता हा डवरा आपण केलाय. तर आता एवढं पाणी साचलंय तर आता कसं एक एक टिपटिप टिपटिप गळत आहे, त्याच्यामुळं जरा जास्त वेळ लागतोय पाणी साठायला. तर आता आपण तिकडलं बघणार आहेत मित्रांनो बरं तिच्यामध्ये किती पाणी साचलंय. हे बघा मित्रांनो, आणि आपला या ठिकाणचा डवरा एवढा भरलाय. तर हे बघा अशा प्रकारे आपण ना या ठिकाणी आपल्या पक्षाच्या प्राण्यांसाठी आपण ही जागा केली. तर एवढं पाणी साचलंय बघा, एवढं पाणी साठलं. आता हे थोडं थोडं झर आहे ना त्याच्यामुळे तो हा खडक पाजरून येतोय, त्याच्यामुळे आता एवढं पाणी साचलंय. आता बरोबर आपल्या पक्ष्यांना प्राण्यांना पाणी पिता येणार आहे इथं. तर चला मित्रांनो बघा आपलं पाणी एवढं साचलंय. तर ह्या जी कडेची ही जी वांद्रता पक्षी प्राणी ही माकडा आणि ही येणारी जाणारी जी रानातलं प्राणी आहेत ना, तर एवढ्या युरियामध्ये त्यांना पाणी प्यायला कुठं जागा नव्हती. तर आता आपण आहे ना हे बघा हे डवरं करून दोन ठिकाणी पाणी आपण केलेलं आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. आणि आपण पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.